वचन नव्हे विकासाचा विश्वास सौ गायत्रीताई मंगेश सोळंके यांचा तेल्हारा प्रभाग तीन मधून दणदणीत विजय. तेल्हारा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये प्रभाग क्रमांक तीन मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ गायत्रीताई मंगेश सोळंके यांनी तब्बल सातशे बत्तीस मतांनी घवघवीत विजय मिळवत नगरसेविका पदावर निवडून येण्याचा मान पटकावला आहे. या ऐतिहासिक विजयामुळे गजानन नगर व संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन परिसरात नागरिकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. विजयाची घोषणा होताच कार्यकर्ते व नागरिकांनी जल्लोष करत आनंद साजरा केला. सौ गायत्रीताई मंगेश सोळंके या एक कर्तव्यदक्ष, जनतेशी नाळ जोडणाऱ्या आणि विकासाभिमुख नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या या विजयामागे जनतेचा प्रचंड विश्वास आणि त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती स्पष्टपणे दिसून येते. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांचे पती श्री मंगेश श्रावण सोळंके हे यापूर्वी माजी नगरसेवक राहिले असून सध्या ते अनुसूचित जमाती तेल्हारा तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. नगरसेवक असताना त्यांनी प्रभागात केलेल्या विकास कामांचे फलित म्हणूनच जनतेने पुन्हा एकदा विश्वास दाखवत त्यांच्या कुटुंबाला संधी दिल्याचे चित्र आहे. या विजयामागे सुदेश भाऊ शेळके, उत्तम भाऊ नळकांडे, भवानीदादा देशमुख, ठाकूर भाऊ, लोकेश भाऊ राठी, प्रशांत भाऊ करमसिद्धे, हरीश भाऊ लिलाळे, स्वप्नील भाऊ सपकाळ, अंकुश सपकाळ, पुरुषोत्तम जायले, अनिकेत मिरगे, सागर युथकार, विकास सोळंके, श्यामल पवार, सुमित गंभीरे, सागर मते तसेच प्रभागातील सर्व कार्यकर्ते व नागरिकांचे मोठे योगदान लाभले आहे. हे मात्र विशेष. विजयानंतर गायत्रीताई मंगेश सोळंके यांनी प्रभागातील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानले असून डीसीएन न्यूजच्या टीमशी संवाद साधताना सौ गायत्रीताई मंगेश सोळंके म्हणाल्या, हा विजय माझा वैयक्तिक नसून तो प्रभाग क्रमांक तीन मधील प्रत्येक नागरिकांचा विजय आहे. जनतेने दाखवलेला विश्वास आणि प्रेम हेच माझे खरे भांडवल आहे. नागरिकांच्या सेवा, त्यांच्या समस्या आणि विकास कामांसाठी मी सदैव तत्पर राहीन, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. गायत्रीताई यांच्या या विजयामुळे प्रभाग क्रमांक तीन मध्ये विकासाची नवी दिशा मिळेल अशी आशा नागरिक व्यक्त करीत आहे. त्यांचा हा विजय केवळ वैयक्तिक नसून जनतेच्या विश्वासाचा आणि सहकार्याचा विजय असल्याचे मत सर्वत्र व्यक्त होत आहे.